नमस्कार, Asha lifestyleमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत हॉटेलसारखा चमचमीत पनीर मसाला. एकदम सोप्या पद्धतीने झटपट कमी साहित्यामध्ये आपण हा पनीर मसाला बनवणार आहोत. आपण जसा हॉटेलमध्ये खातो त्याच पद्धतीचा पनीर मसाला आज आपण घरी बनवूया. बनवायला जास्त वेळ लागत नाही, फक्त दहा मिनिटांमध्ये हा मसाला तयार होतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर गॅसवरती आपण कढई ठेवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक मोठा चमचा भरून आपण तेल घालून घेतले. दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले, त्याच्या अशा पद्धतीने फोडी करून घेतलेले आहेत. आता हा कांदा आपल्याला मध्यम गॅसवरती छानपैकी गुलाबी रंगापर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर गॅस मध्यम ठेवलेला आहे आणि सारखा आपण एकत्र करत राहिलो किंवा मिक्स करत राहिलो. आता याच्यामध्ये मी दोन तीन हिरव्या मिरच्या मोडून घेतलेल्या आहेत, अद्रकचे छोटे दोन तीन तुकडे घेतलेत आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. छानपैकी कांद्यासोबत आपण हे सुद्धा तेलामध्ये परतवून घेतलेलं आहे. तर बघू शकता मी आता कांदा गुलाबी रंगापर्यंत परतवून घेतलेला आहे आणि ताटामध्ये काढून घेतलेला आहे. थंड झाला की आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हा फ्राय करून घेतलेला कांदा काढून घेऊया. आता याच्यासोबतच आपण याच्यामध्ये कोथिंबीर आणि पुदिना घालून घेणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये हा पनीर मसाला आपण तयार केलेला आहे. तर पुदिना आणि कोथिंबीर घालून घेतल्यानंतर याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर पाणी न घालता अशा पद्धतीने याचं मी वाटण करून घेतलेलं आहे. अर्धी वाटी इथे मी दही घेतलेलं आहे, जास्त आंबट नाही आहे, तर मोठे पाच चमचे आणि अर्धी वाटी असं प्रमाण घेतलेलं आहे. तर आपण या मसाल्यामध्येच हे दही घालून घेतले. पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेऊया. त्याच कढईमध्ये अजून थोडंसं तेल घालून घेतल्यानंतर चिमूटभर हिंग घालून घेतलंय आणि आता काही खडे मसाले घालून घेऊया. तर खडे मसाल्यामध्ये आपण तेजपत्ता घेतलेला आहे, दालचिनीचा तुकडा घेतलाय, दोन तीन मिरे घेतले, दोन तीन लवंगा घेतले आणि विलायची घेतलेली आहे. वाटण करून मसाला आपण एक पातेल्यामध्ये काढून घेतला होता, तर आता तो आपण इथे तेलामध्ये घालून घेतलेला आहे. एकत्र करून घेऊया. तर व्यवस्थित असं एकत्र करून घेतल्यानंतर आपण आता याच्यावरती झाकण ठेवून घेऊ. झाकण ठेवून घेतल्यानंतर मी मधून दोन तीन वेळेस हा मसाला एकत्र करून घेतला होता, म्हणजे कढईला खाली चिपकणार नाही. तर आता याच्यामध्ये जे काही पाणी होतं ते पूर्णपणे आटून गेलेलं आहे. मसाला कोरडा झाला आहे आणि मसाल्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण मसाला हा छानपैकी शिजवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण काही सुके मसाले घालून घेऊया. तर इथे सुक्या मसाल्यामध्ये इथे मी एक चमचा धना पावडर घेतली, अर्धा छोटा चमचा आपण जिरा पावडर घेतलेली आहे, हळद पावडर घेतली, लाल तिखट घेतलं आणि एक मोठा चमचा भरून इथे मी रोजच्या भाजीचा मसाला घेतलेला आहे. आता मसाले आपण सर्व व्यवस्थित असे एकत्र करून घेऊया आणि पुन्हा तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचेत आपल्याला. तर बघा अशा पद्धतीने इथे मी गॅस कमी केलेला आहे, म्हणजे खाली करपणार नाही मसाले. आता आपण याच्यामध्ये मलाई घालून घेणार आहोत. तर जे दूध तापवून घेतो त्याच्यावरती जी साई येते ती जमा करून ठेवली होती. दोन चमचे छानपैकी आपण इथे ही मलाई फेटून घेतली आणि ती घालून घेतलेली आहे. खूप छान असा हा टेस्टी मसाला बनतो. तर आपण आता याच्यामध्ये मलाई घालून घेतल्यानंतर छानपैकी एकत्र करून घेऊया आणि पुन्हा मसाल्याला तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये मी दोन चिमूट इथे मिरीपूड घालून घेतलेली आहे. तर बाजारामध्ये सुद्धा आपल्याला पाकिटमध्ये भेटते किंवा मग तुम्ही मिरे खलबत्त्यामध्ये असे बारीक कुटून सुद्धा घालून घेऊ शकता. खूप छान अशी चव लागते. तर आता आपण हे पुन्हा एकत्र करून घेतलेलं आहे.
तर मस्त असा मसाला आपला तेल सुटेपर्यंत परतवून तयार झालेला आहे. आपण याच्यामध्ये जी मलाई घालून घेतलेली आहे ती सुद्धा छानपैकी आपण इथे परतवून घेतली. आता याच्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. तर एवढा घट्टसर मसाला आपल्याला नको आहे, तर थोडासा पातळ करून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये मी पाऊण ग्लास पाणी घालून घेतलेला आहे आणि एकत्र करून घेतलेला आहे. तर बघा मस्त असा आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. खूप छान असा हा मसाला तयार झालेला आहे आणि तरीसुद्धा खूप छान आलेले आहे. आता आपण गॅस कमी ठेवूया आणि हा छानपैकी शिजवून घेऊया. जास्त पातळ न करता आपल्याला मसाल्यामध्ये पनीर बनवायचं आहे, त्याच्यामुळे आपण थोडंसंच पाणी घालून घेतले आणि अगदी मंद गॅस ठेवला आणि मंद गॅसवरती आपण आता हा मसाला छानपैकी शिजवून घेऊया. तर एक चमचा इथे मी कस्तुरी मेथी भाजून घेतली आणि बारीक करून याच्यामध्ये घालून घेतली. चवीनुसार मीठ घालून घेतले. आता हे एकत्र करून घेऊया आणि कमी गॅसवरतीच ही मसाला जो आहे तो आपण छानपैकी शिजवून घेऊया. तर गॅस कमी करून ठेवलेला आहे. एक साईडला आपण आता हा मसाला शिजवण्यासाठी ठेवला आहे. तर आपण पनीर फ्राय करून घेऊया. तर पॅनमध्ये इथे मी छोटा चमचा भरून तेल घालून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने पनीरच्या वड्या करून घेतल्या. तुम्ही हवे त्या आकारामध्ये पनीर कट करू शकता. तर गॅस आपण आता इथे मध्यम ठेवलेला आहे. संपूर्ण वड्या आपण इथे तेलामध्ये घालून घेतलेल्या आहे. तुम्ही हवं असल्यास तुपामध्ये सुद्धा हे पनीर फ्राय करू शकता. तर सुरुवातीला आपण मिनिटभर याला अजिबात धक्का लावला नव्हता. एक बाजू क्रिस्पी झाली की आपण दुसरी साईड पलटी करून घेऊया आणि दोन्ही साईडनी छानपैकी क्रिस्पी कलर येईपर्यंत हे पनीर आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने पनीरचा गोल्डन असा कलर आलेला आहे. अशा पद्धतीने पनीर आपण फ्राय करून घेतले. अशा पद्धतीने पनीर फ्राय करून घेतलं की मसाल्यामध्ये खूपच छान अशी चव लागते. तर बघा अशा पद्धतीने आपण आता पनीर हे एक ताटामध्ये काढून घेऊया. मस्त असा कलर आलेला आहे. संपूर्ण पनीरच्या वड्या आपण अशाच पद्धतीने करून घेऊया आणि ताटामध्ये काढून घेऊया. तर गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवरतीच आपल्याला हे पनीर फ्राय करून घ्यायचे, म्हणजे चव बाजूने छानपैकी असा क्रिस्पी कलर येतो आणि मग पनीर खायला खूप छान लागतं. तर आपल्या इकडे मसालासुद्धा तयार झालेला आहे. कमी गॅसवरती आपण एक दोन तीन मिनिटासाठी छानपैकी शिजवून घेतला होता. गॅस कमी ठेवायचा, म्हणजे कमी गॅसवरती खूप छान असा शिजतो. तर बघा मस्त तरी आलेली आहे आणि पनीरचा तुम्ही कलर बघू शकता. अशा पद्धतीने पनीर आपण इथे फ्राय करून घेतलेला आहे. आता हे पनीर आपण या मसाल्यामध्ये घालून घेऊया. तर संपूर्ण पनीर इथे मी मसाल्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे हलक्या हाताने आपण एकत्र करून घेऊया. हलक्या हाताने आपण पनीर व्यवस्थित असं एकत्र करून घेतलं की याच्यावरती आपण झाकण ठेवू आणि गॅस कमीच ठेवू आणि कमी गॅसवरती एक दोन तीन मिनटं आपण हे पनीर शिजवून घेऊया. जास्त वेळ ठेवण्याची आवश्यकता नाही, पण मसाल्यामध्ये छानपैकी हे पनीर व्यवस्थित असं एकत्र झालं पाहिजे. तर दोन तीन मिनटं मी कमी गॅसवरती झाकण ठेवलं होतं आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी तरी आलेली आहे या मसाल्याला आणि पनीरसुद्धा आपलं मस्त असं इथे या मसाल्यामध्ये व्यवस्थित एकत्र झालेलं आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट कमी साहित्यामध्ये हा पनीर मसाला तयार झालेला आहे. अगदी हॉटेलमध्ये भेटतो तशाच पद्धतीचा आपल्याला हा पनीर मसाला घरच्या घरी आपण तयार केलेला आहे. आता याच्यावरती आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया.
कोथिंबीर घातल्यानंतर हलक्या हाताने पुन्हा एकदा हे एकत्र करून घ्यायचे आणि आता आपण गॅस बंद करणार आहोत. पनीर मसाला आपला इथे तयार झालेला आहे. तर मसाल्यावरती तुम्ही बघू शकता मस्त तरी देखील आलेली आहे आणि एकदम ग्रेव्ही अशी मस्त एकसारखी झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपला पनीर मसाला तयार झाला. मी गॅस बंद केलेला आहे. तर आता आपण ताटामध्ये सुद्धा काढून बघणार आहोत. एकदम मस्त अशी चमचमीत हा पनीर मसाला तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने पनीर मसाला घरच्या घरी बनवू शकता. एकदम सोप्या पद्धतीने झटपट बनवायला खूप सोपं आहे. तर अशा पद्धतीने पनीर मसाला तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. तर आता आपण एक ताटामध्ये हा पनीर मसाला काढून बघणार आहोत. तर मस्त तरी आलेली आहे आणि खूप छान असा हा मसाला तयार झालेला आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने आपण हा बनवलेला आहे. घरची चव खूपच छान लागते. तर अशा पद्धतीने आपला पनीर मसाला इथे तयार झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. शेजारी बेल आयकनचं बटन आहे ते नक्की क्लिक करा. तर बघा अशा पद्धतीने आपला पनीर मसाला इथे तयार झालेला आहे. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून सगळ्यांना धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.